श्री स्वामी समर्थ. नमस्कार रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आहे ना महाशिवरात्रि स्पेशल उपवासाची थाळी बघणार आहोत आणि करायला जितकी सोपी आणि कमीत कमी साहित्यामध्ये होते. आणि आता तुम्हाला तर माहितीच आहे की महाशिवरात्री फक्त काही दिवसामध्ये आहे, तर मस्त अशी छान ही उपवासाची थाळी करा, इतकी सर्वांनाच आवडेल आणि काहीच याची हे नाही आहे. सर्वात पहिले आपण इथे भोप भोपळ्याची भाजी करून घेणार आहोत. त्याच्यासोबत भाकरीसोबत खाण्यासाठी असा भोपळा छान असा चिरून घेतलेला आहे. जिरे आणि मिरची आणि इकडे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे जे आहे ना लाल भोपळ्याची भाजी म्हणू शकता तुम्ही इथे. आता आहे ना सर्वात पहिले कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं, तेल थोडंसं वापरायचं, मिरची घालायची. मिरची याच्यापेक्षा बारीकसुद्धा चिरू शकता तुम्ही आणि अशीसुद्धा घालू शकता. मस्त छान अशी फोडणी द्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे चिरून घेतलेला व्यवस्थित भोपळा होता ना तो घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. बघा गॅस मिडियम ठेवायचा, थोडंसं ना पाच ते सात मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं, जेणेकरून हा लगेच मऊ होईल. आणि बघू शकता तुम्ही किती छान असं पाणीसुद्धा सुटलेलं आहे आणि भोपळासुद्धा आपला मॅश होतोय बघा हाताने असं केलं. शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. इथे तुम्ही भाजीच्या क्वांटिटीवरून कमी जास्त करू शकता शेंगदाण्याचे कूट. छान अशी आपली ही भाजी बघू शकता किती मस्त अशी भाजी तयार आहे बघा. आणि त्यानंतर आता आपण इथे भगऱ्याची भाकरी करून घेणार आहोत. हे भगरीचं पीठ आहे ना तुम्ही बनवू पण शकता आणि विकतसुद्धा आणू शकता. विकत ऑलरेडी दुकानामध्ये कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा मोठ्या ह्याच्यामध्ये मिळू शकतं. मस्त छान असं थोडं थोडं पाणी घालून हे आहे ना मळून घ्यायचं आणि छान याची भाकरी बनवून घ्यायची. आता तुम्ही आहे ना किती लोकांच्या भाकरी बनवता त्यानुसार पीठ मळून घेऊ शकता. आणि ते बघू शकता एक एक भाकरी करून पकडली तरी तुमच्यामध्ये किती आहेत ना ते तुम्ही हे करू शकता. छान अशी भाकरी थापून घ्यायची. अगदी सैलसर पीठ मळलं ना की पटकन अशी ही भाकरी होते. आणि बघू शकता मस्त छान असं कडेपर्यंत आता ह्याला भाकरीला पाणी लावून घ्यायचं. जशी आपण भाकरी बनवतो ना त्याच पद्धतीमध्ये बनवली तरी चालते. तव्यामध्ये अलटीपलटी मारूनसुद्धा तुम्ही ही भाकरी भाजू शकता किंवा गॅसवरती सुद्धा ही भाकरी भाजू शकता, जसं की आपण नेहमी भाकरी बनवतो ना त्या त्या पद्धतीमध्ये. आता इथे स्वीटसाठी आहे ना केळ घेतलेला आहे, साखर घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे. तुम्ही जर हे स्वीट बनवू शकता, जे ताटामध्ये स्वीट खायचं असेल तर, किंवा न बनवलं ना तरीसुद्धा चालेल. पण एक थाळी बनवायची आहे त्याच्यामुळे हे केळ असं छान असं असं हे करून ठेवायचं, चिरून घ्यायचं आणि दुधामध्ये मिक्स करायचं. आता इथे तुम्ही सगळं पदार्थ ना मिक्स करून ठेवायचे. छान अशी बघू शकता मस्त अशी थाळी तयार आहे आपली. हे शेंगदाण्याची चटणी आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाण्याची चटणीचे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि बघा छान अशी उपवासाची थाळी, ते पापडसुद्धा तळून घेतलेले आहेत मी, किंवा तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता. तर कशी वाटली ही उपवासाची थाळी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि प्लीज प्लीज कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.